ठरलं तर मग या मालिकेच्या तीन जानेवारीच्या भागामध्ये अस्मिताचा आपल्या स्वतःवरचा ताबा सुटलेला असतो आणि अस्मिता सचिनला बोलणं का केलंस असं, बोलणं का केलंस, मी कसं काय केलं होतं, माझ्यात काय कमी होतं. आणि साहजिकच आहे प्रेक्षकांनो, अशा अवस्थेमध्ये तिला काय सुचणार आहे? आपला नवरा आपल्याला प्रेग्नन्सीमध्ये चीट करतोय आणि ते सुद्धा आपल्याला अशा पद्धतीने हे करतोय, हे तिला खूपच आता वागणं त्याचं खटकलेलं आहे आणि ती सारखी बोल ना बोल ना असं म्हणत आहे. तिला शांत करण्यासाठी इकडे आता सायली आणि अर्जुन हे दोघंही प्रयत्न करतायत आणि आता अस्मिताताई शांत असं तिला म्हणतायत, पण ती काही शांत व्हायला तयार नाहीये. सायली आता पाण्याचा ग्लास आणते आणि अस्मिताई थोडंसं पाणी पिऊन घ्या, तुम्ही थोडं पाणी पिऊन घ्या, तुम्हाला बरं वाटेल असं म्हणते. अस्मिता तो पाण्याचा ग्लास आता जोरदारपणे भिरकवते आणि तो पाण्याचा ग्लास भिरकवून ती सांगते, सायली मला थोडंसं विष दे, या पाण्याच्या ऐवजी मला विष दे, मला अजिबात जगण्याची इच्छा नाहीये असं म्हणायला लागते. तिला काय करू काय नको असं इतकं झालेलं असतं आणि त्यावरती सचिन म्हणतो, अस्मिता ऐक ना, अस्मिता ऐक ना, अगं मी खरं सांगू का, तर आता ती माझी फक्त एक कलिग होती. हे वाक्य तोंडामधून आल्यावरती इकडे आता अर्जुन इतका चिडलाय आणि फाटकन त्याच्या एक थोबाडीत दिले. तुला याच्या आधी सुद्धा मी सांगितलं होतं की हे सगळं संपव, दूर राहा, दूर राहा तिच्यापासून. त्यावेळेला मला वचन दिलंस, माणूस आता चूक करतो ती एकदा करतो, दोनदा चूक होत नाहीये. हे तू पाप केलेस पाप सचिन, तुला मी सोडणार नाहीये. आज तुझा काही झाला तरी बंदोबस्त मी आता करूनच टाकणार आहे. खबरदार खबरदार यापुढे जर काही अशी काही कारस्थानं केलीस तर. यावरती मग आता लगेचच बोलायला लागतो प्रताप, म्हणजे अश्वी अर्जुन तुला माहिती होतं हे, ह्याचं सगळे प्रताप तुला माहिती होते? यावरती तो म्हणतो, हो माहिती होते मला, म्हणजे मी ह्याला एका मुलीसोबत किस करताना पाहिलं होतं, तेव्हाच ह्याला मी वॉर्निंग दिली होती. वॉर्निंग दिली होती तर हा म्हटला होता की मी आता पुन्हा त्या मुलीला हातसुद्धा लावणार नाही किंवा भेटायला पण जाणार नाही आहे. पण कसं आहे ना, कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडंच, त्याला आता काही झालं तरी तो परत तिकडे गेलाच. माझी चूक झाली की मी याच्यावरती विश्वास ठेवला. त्यावरती लगेचच कल्पना म्हणते, कसं काय अर्जुन, तू या माणसावरती कसा काय विश्वास ठेवू शकतोस? हा माणूस आपल्या अस्मिताला फसवतोय, तुझ्या लक्षात येतंय का? यावरती तो म्हणतो, हो मम्मा, मला हे आधीच कळलं होतं. आणि असं म्हणत असताना आता अस्मिता सुद्धा चिडते. प्रेक्षकांनो, तोपर्यंत इकडे आता प्रिया आलेली आहे आणि प्रिया आता इकडे महिपतच्या तोंडावरती पाणी मारते आणि अण्णा सर उठा, अण्णा सर उठा असं म्हणत त्यांना आता उठायला सांगत आहे. ज्या वेळेला ती आता महिपतला उठवत आहे, महिपत म्हणतो, चिचुंद्रे तू का इथे आलेली आहेस, तुझा काय इथे येण्याचा संबंध? त्यावरती प्रिया आता सांगते, असं काय करताय अण्णा सर, अहो मी मुश्किलीने इथला पत्ता शोधलाय, कळतंय का? खूप मोठ्या मुश्किलीने मला इथला पत्ता सापडलाय आणि खरं तर मी तुमची मदत करायला आले. जर का मी तुमची मदत नाही न केली तर तो नागराज तुम्हाला काय करेल तुम्हाला माहीत नाही आहे. म्हणून चला मी तुम्हाला इथून सोडवते आहे. आणि खरं सांगू तर आता साक्षीचा सुद्धा जीव धोक्यात आहे. त्यावरती महिपत म्हणतो, अच्छा आता ह्या महिपत शिकरेला तू वाचवणार, म्हणजे आता तू मला हे करणार. अगं तुमच्या दोघांचं किती साटं लोटं आहे मला काही माहीत नाही आहे का? असं म्हणत तो आता प्रियाला चांगलाच फटकारतो. त्यावरती प्रिया म्हणते, अच्छा म्हणजे तुम्हाला अजूनही माझ्यावरती विश्वासच नाही आहे तर का? अजूनही तुम्ही माझ्यावरती असंच वागणार? एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला माझ्यावरती विश्वास ठेवावाच लागेल. कारण कसं आहे, साक्षी साक्षीला मी आता वाचवलंय. तुम्हाला बघायचं आहे व्हिडिओ? साक्षी एका मोठ्या संकटात अडकणार होती, तिला पकडायला पोलीस आलेले आणि तिला पकडायला पोलीस आले तेव्हा मी तिला वाचवलं आणि तुमचा विश्वास बसणार नाही या कारणास्तव मी आता व्हिडिओ बनवून आणलेला आहे. बघा साक्षी काय म्हणते ते बघा आणि त्यानंतर मग तुमचं काय आहे ते ठरवा. असं म्हणत प्रियाने आता इकडे तो व्हिडिओ महिपतला दाखवल्यावरती महिपत तो व्हिडिओ बघतो आणि तिच्यापर्यंत कसे पोलीस पोचले, पोलिसांना कशी काय खबरबात मिळाली, बोल लवकर. यावरती ती म्हणते, मला कसं माहिती, मी उलट तिला वाचवलं आणि म्हणूनच तुमचा विश्वास बसणार नाही या कारणास्तव मी तिच्याकडून व्हिडिओ बनवून आणलेला आहे. बघा एकदा व्हिडिओ नीट बघा म्हणजे तुम्हाला कळेल. असं म्हणत ती आता तिचा व्हिडिओ दाखवते. महिपत विचार करतो, हे सगळं केलं कुणी असेल. इकडे आता अस्मिता सांगते, मम्मा मम्मा या माझ्या नवऱ्याने तर मला इतका त्रास दिलाय, इतकी फसवणूक केली, पण माझा भाऊ, माझ्या भावाने सुद्धा आता मला फसवलंय. मी कसं काय हे सगळं सहन करू? अर्जुन का हे सगळं केलंस तू, का नाही मला सांगितलंस? बोल अर्जुन, या माणसाचं सत्य का लपवलंस? यावरती अर्जुन म्हणतो, मला वाटलं हा सुधारेल म्हणून ह्याला एक संधी द्यायचं मी ठरवलं होतं, पण पण हा सुधारलेला नाहीये. त्या दिवशी मला म्हणाला काही झालं तरी सुद्धा मी मी या सगळ्यामध्ये आता सुधारेन किंवा आता मी मी या सगळ्यामधून पुन्हा असं काही करणार नाही. पण पण ह्याची लायकीच नाहीये सुधारण्याची, तुला तर मी आता, असं म्हणत अर्जुन आता खूपच चिडलेला आहे आणि चिडलेला अर्जुन आता त्याच्यावरती खूप रागवतोय. अस्मिता म्हणते, अश्विन काय घडलं काय होतं, मी असं इतकं कमी काय केलं होतं की तू माझ्यासोबत असं वागतोयस? असं म्हणत आता इकडे ती चांगलीच चिडलेली आहे. बरं हे सगळं चालू असताना तो सांगतो, ऐक ना अस्मी, ऐक ना अस्मी. अस्मिता म्हणते, मला काही ऐकायचंच नाहीये, बाद झालं सगळं. असं म्हणत अस्मिता चांगली चिडलेली आहे आणि अस्मिता या सगळ्यामध्ये आता बोलत आहे. बरं त्यावरती प्रताप म्हणतो, तुझे प्रताप आम्हाला समजलेले आहेत. अरे तू इतक्या खालच्या पातळीचा असशील ना असं आम्हाला कधीच वाटलं नव्हतं. अरे अशा काही सुभेदारांच्या घरामध्ये गोष्टी कधीच होत नाहीत. अर्जुन चिडतोय आणि त्याला मारत असताना तिकडे पूर्णाई येते आणि पूर्णाई म्हणते, थांब अर्जुन. यावरती प्रताप म्हणतो, पूर्णाई बरं झालं.
तू आलीस ते. अगं तुला माहिती आहे का घरामध्ये काय चाललंय ते? या आता सचिनने तर सुभेदारांना कुठे तोंड ठेवायला जागाच ठेवलेली नाहीये. बघ ह्याचे प्रताप बघ. असं म्हटल्यावर ती पूर्णाई म्हणते, ऐकलंय मी, सगळं सगळं ऐकलेलं आहे. जे काही घडलंय ना ते सगळं माझ्या डोळ्यासमोर आहे. पण म्हणून म्हणून आता आपण आतताईपणा करू शकत नाही आहोत. सचिन, मुळातच आम्हाला हे सत्य अशा अवस्थेमध्ये समजलंय ज्या वेळेला अस्मिता प्रेग्नंट आहे आणि आम्ही इतके दुष्ट नाही आहोत की अस्मिताला सांभाळायला आम्ही सक्षम आहोत. ती सुशिक्षित आहे आणि तिला कोणाचीही गरज पण नाही आहे. तिचं कुटुंब तिच्यासाठी पूर्ण आहे. पण आम्ही इतके निर्दयी नाही आहोत की आता तुला म्हणजे तुझ्या आता या सगळ्या चुका पोटात घालून आम्हाला तुझ्या बाळासाठी, या हिच्या बाळासाठी तुला त्याला आता बाप द्यायचा आहे म्हणून आम्ही गप्प बसतोय. पण याचा अर्थ असा नाही आहे की आम्ही हे सगळं विसरलोय. आणि असं म्हणत ती आता अस्मिताला मिठीत घेते. अस्मिताला तर काय करावं कळतच नाहीये. पूर्णाची पूर्णाची असं म्हणत ती रडत लागते. इकडे सचिन मात्र गडबडलेला आहे, पण प्रेक्षकांनो त्याच्या तोंडावर ते भाव काही वेगळेच दिसत आहेत. त्याला ना पश्चाताप आहे, ना गिल्ट आहे, ना काही आहे. आणि त्यावरती पूर्णाजी म्हणते, अस्मिताच्या बाळाला बाप पाहिजे म्हणून म्हणून फक्त आम्ही तुला सहन करतोय, नाहीतर नाहीतर या सुभेदारांच्या घरामध्ये तुला आता कुणीच ठेवलं नसतं. असं म्हणत आता इकडे पूर्णाईने मोठा फतवा काढलेला आहे. बरं हे सगळं झाल्यावरती तो म्हणतो, पूर्णाई मी चुकलो, मी तुम्हाला वचन देतो काही झालं तरीसुद्धा त्या मुलीला पुन्हा भेटायला जाणार नाही, पुन्हा अजिबात तिचं आता तोंडसुद्धा बघणार नाही. खरंच सांगतोय मी, तिचं तोंड बघायला सुद्धा जाणार नाही. ऐका ना. प्रताप म्हणतो, बास झालं तुझं, आता अजिबात काही ऐकायचं नाहीये. अरे एकदा माणूस चुकला, दोनदा चुकला, तुझं किती वेळा चूक होतीये? यावर पूर्णाई म्हणते, तुझ्यावरती कुणीही विश्वास ठेवणार नाही आणि खबरदार अस्मिताशी बोलण्याचा प्रयत्न केलास तर गाठ आमच्याशी आहे. असं म्हणत आता इकडे म्हणजे चांगलाच तो त्याला फटकारत आहे. आणि त्यावरती आता इकडे सगळेच जण खूप चिडलेत. इकडे तोपर्यंत प्रिया आता सांगत आहे, हे बघा अण्णा सर, मी तुम्हाला काय सांगते ते नीट ऐका. कसं आहे, मी तुमची मदत करेन आणि त्या बदल्यात तुम्ही माझी मदत करा. यावरती महिपत म्हणतो, मी काय मूर्ख आहे का? मला काय कळत नाही आहे का की तुला माझी मदतीची गरज काय आहे ते? नागोबांनी ज्या वेळेला नाव म्हणजे तुझं हे उघडलं, नागोबांनी जेव्हा तोंड उघडलं आणि नागोबा सांगेल की ही तन्वी नाही आहे आणि त्यावेळेला तुला आता माझीच गरज लागणार आहे. सुभेदार आणि किल्लेदार यांच्या तावडीतून वाचण्यासाठी तुला मीच तर आहे ना, दुसरं आहे कोण तुला वाचवायला? आणि त्याचमुळे चिचुंद्रे तुला आता या सगळ्याची गरज आहे, मला माहिती आहे ना. यावरती प्रिया सांगते, अगदी अगदी खूपच तुम्ही आता हे आहात, हुशार आहात हुशार. म्हणजे काही झालं तरीसुद्धा तुमच्या हुशारीला तोड नाही अण्णा सर. ठीक आहे ना, एकमेकांना मदत करूया, मी तुम्हाला मदत करते आणि आता साक्षीला सुद्धा वाचवती आहे. इकडे महिपत विचार करतो, काय दिवस आलेत महिपत शिकरे तुमच्यावरती की या आता प्रियाची तुम्हाला मदत घ्यावी लागते. पण आता त्याच्याकडे दुसरा कोणता प्रेक्षकांनो पर्यायसुद्धा नाही आहे, कारण या प्रियाने आता इकडे जे काही सांगितलंय त्यानुसार साक्षीला तर आता आपली गरज आहे. आपल्याला लवकरात लवकर साक्षीकडे जायला तर पाहिजेच आणि त्यासाठी इथून सुटणं भाग आहे.
हे त्याला समजलेलं आहे. आणि त्याच कारणासाठी आता इकडे महिपत प्रियाची युती करायला निघालेला आहे, पण अजूनही त्यांचं काही फिक्स झालेलं नाहीये. बरं, हे सगळं चालू असताना तो सांगतो, मी तुम्हाला सगळ्यांना वचन देतोय. सचिन सांगतोय, मी वचन देतो, काही झालं तरी सुद्धा मी या सगळ्यामध्ये आता पुन्हा त्या मुलीला भेटणार नाही, पुन्हा त्या मुलीकडे तोंडवरती करून सुद्धा पाहणार नाहीये. मी खरंच खरंच तुला अस्मिता वचन देतो, मला एक संधी द्या, मला एक संधी द्या. यावरती मग आता पूर्णाई म्हणते, हे बघ, आमचा तुझ्यावरती तर विश्वास नाहीच आहे, कारण तुला जी काही संधी द्यायची होती ती संधी अर्जुनने तर आता दिलेली आहे. त्यानंतर आमच्याकडून कसलीही अपेक्षा करू नको की आम्ही तुला अशा प्रकारची कोणती संधी देऊ. एक गोष्ट लक्षात ठेव, तुझं वागणं, तुझं हे हे सगळं सगळं आता आम्ही पाहिलेलं आहे. त्यामुळे अस्मिताच्या बाळासाठी तुला सहन करू, पण संधी संधी मात्र अजिबात तुला आता देणार नाही. असं म्हटल्यावरती आता इकडे पूर्णाजीने त्याला घरात राहायची अस्मिताच्या बाळासाठी परवानगी दिलेली आहे. पण पण आता त्याच्यावरती विश्वास कुणीही ठेवणार नाही किंवा त्याला घरामध्ये कोणतंही मानाचं स्थान मिळणार नाही असं सांगितलेलं आहे. मग काय, मग तो पायावरती झुकलाय. अस्मिता ऐक ना, अस्मिता खरंच मी सांगतोय, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली, पुन्हा पुन्हा अशी चूक मी खरंच करणार नाहीये. अस्मिता एकदा माफ कर मला, अस्मिता एकदा माफ कर, असं म्हणत तो आता गुडघ्यावरती बसून अक्षरशः भीक मागण्याचं काम करत आहे. आणि त्यावरती अस्मिता मात्र तिकडे काही थांबायला मागत नाहीये. अस्मिता तडक तिकडून निघून चाललेली आहे. ज्या वेळेला अस्मिता तिकडून आता निघून चालले आणि त्याच वेळेला तो पुन्हा एकदा अस्मिताच्या इथे येतोय. अस्मिता ऐक ना, अस्मिता अस्मिता असं म्हणत अस्मिताच्या जवळ जात असताना पूर्णाजी एकदाच ओरडते, खबरदार सचिन, खबरदार जर अस्मिताच्या पुढे मागे करण्याचा प्रयत्न केलास तर, तिला त्रास देण्याचा प्रयत्न केलास तर गाठ आमच्याशी आहे. एक गोष्ट लक्षात ठेव, अस्मिता एकटी नाहीये. जरी आम्ही तुला या घरामध्ये ठेवलं असलं तरी सुद्धा तुझे प्रताप बघता अस्मिताला त्रास होईल असं काही तू वागलास ना तर मात्र गाठ आमच्याशी आहे. असं म्हणत प्रेक्षकांनो पूर्णाजीने चांगलाच फतवा काढलेला आहे आणि एक एक करत सगळेच जण तिकडून आता चाललेले आहेत. ज्या वेळेला प्रत्येक जण तिकडून निघालेला आहे त्यावेळेला अर्जुन सुद्धा रागारागात त्याच्याकडे पाहतो आणि निघतो. आणि या सचिनचे एकंदर एक्सप्रेशन बघता आपल्याला एक गोष्ट मात्र लक्षात आलेली आहे की या सचिनला कोणत्याही परिस्थितीमध्ये अजिबात लाज, लज्जा, शरम हा कोणता प्रकारच नाहीये. आणि त्यानंतर तो निर्लज्जसारखा हसतोय. ठीक आहे सचिन, जाऊ दे, यावेळेचा तुझा आता डाव फसला असेल, पण पण यावेळेचा तुझा डाव फसला तरी सुद्धा तू बँकरप्ट झालेला आहेस हे अजून कुणाला कळलंय? ते तर अजून कळलंच नाहीये ना. त्यामुळे त्यामुळे अजिबात चिंता करू नकोस. बँकरप्ट नाही झालास हे म्हणजे बँकरप्ट झालास हे नाही कळलं बस झालं. काहीतरी सत्य लपून राहिले ना, म्हणजे सचिनच्या अकाउंटला रुपया शिल्लक नाहीये आणि सचिन पुरता पुरता कंगाल झालेला आहे. आणि या सगळ्या गोष्टींसाठी त्यांनी बहुतेक साक्षीला पटवलंय आणि तिच्याकडून पैशाची अपेक्षा करतोय. इतका निर्लज्ज सचिन आहे. बरं, बाहेर उभं राहून आता सगळं सगळं प्रिया ऐकत आहे आणि प्रिया ऐकत असताना अचानकपणे ती आता विचार करते, हा सचिन तर पोचलेली केस दिसतोय, जामच पोचलेला आहे हा. म्हणजे आता सुभेदारांच्या नावाला बट्टा लावायला बरोबर बरोबर हा आलेला आहे. आणि ती विचार करते, मी सुद्धा या गोष्टीचा फायदा करून घेऊच, चार गोष्टी मी पण सुनावते. आले मोठे हे सुभेदार मला अक्कल शिकवणारे, यांना धडा शिकवल्याशिवाय गप्पच नाही बसणार. आणि ती टोमणा मारण्यासाठी त्याच्या इथे जाते आणि काय काय सचिन, काही प्रॉब्लेम झालाय का? सचिन म्हणतो, हे बघ तू तुझं काम कर जा. असं म्हणत त्या दोघांची बोलाचाली झालेली आहे. त्याच वेळेला प्रिया तिकडून निघून जाते आणि प्रिया विचार करते, मी तर या सचिनचा चांगलाच काटा काढणार आहे, आला मोठा शहाणा. तोपर्यंत डायनिंग टेबलवरती सगळेच आता बसलेले आहेत. ज्या वेळेला डायनिंग टेबलवरती सगळे बसले त्यावेळेला सचिनला कोणी बोलवलेलं नाहीये, पण तोच धावत पळत आलाय, तिथे असलेल्या चेअरवरती बसलाय. सगळेजण त्याच्याकडे पाहत आहेत आणि सगळ्याच जणांना त्याचा इतका राग आलाय, हा इथे डोळ्यासमोर सुद्धा नको, पण सगळेच जण रागाचा घोट गिळून गप्प बसलेले आहेत, कारण आता सचिनचं बाळ अस्मिताच्या पोटात आहे आणि उगाचच हा सगळा तमाशा करायचा नाहीये या कारणास्तव सगळे गप्प बसलेले आहेत. त्यानंतर सचिन बाजूला येऊन बसलाय आणि बाजूला येऊन आता तो काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करतोय, पण पण आता लगेचच तिकडून आलेली आहे प्रिया आणि प्रिया आता टोमणा मारायला लागते. प्रिया आता सांगायला लागते, अरे वा, सुभेदारांच्या तर घरामध्ये आता सगळं हसत खेळत वातावरण असतं, हसत खेळत वातावरणामध्ये छानपैकी जेवण आता पार पडतं, मग झालं तरी काय? आज सुभेदारांची वातावरण गेलं कुठे? सुभेदारांची आज तो हसण्याचा आवाज तरी कुठे गेला? काय गं सायली, काय झालं तरी काय? काय नजर लागली की काय कुणाला? असं काय झालं तरी काय? यावरती आता इकडे ती सांगते, कसं आहे तुमचं, कसं या घरातल्या सुनेला एक न्याय, या घरातल्या जावयाला एक न्याय. यावरती पूर्णाजी म्हणते, हे बघ तन्वी, म्हणजे तुला अश्विनने जरी आता सून करून आणलं असतं ना, मुलगी तुला बायको म्हणून आणलं असलं तरी आम्ही तुला सून म्हणून मानतच नाही आहोत. एक गोष्ट लक्षात ठेव, तू अश्विनची बायको या नात्याने या घरामध्ये राहत असलीस ना तरीसुद्धा आमची सून म्हणून आम्ही तुला मानत नाही, त्यामुळे काही बोलायचा प्रयत्न करू नको. यावरती ती म्हणते, अच्छा म्हणजे सुभेदारांच्या घरामध्ये हे असं आहे तर की जावयाला माफ करायचं आणि सुनेला मात्र आता माफ करायचं नाही, असं ह्यांची रीत आहे तर. यावरती आता इकडे ती सांगते, आणि कसं आहे, मी तर काय केलं होतं, बिचारीने घाबरून त्या अण्णांच्या ह्याला म्हणजे अण्णांच्या या जाचाला घाबरून आता मी बिचारी म्हणजे हे करत होते, पण तुम्ही तुम्ही तर आता ह्या त्याला म्हणजे हा जो जावई आहे तुमचा बाहेर जाऊन तोंड मारतोय, बाहेर जाऊन हे करतोय, या जावयाला माफ केलं. यावरती आता इकडे सचिन चिडलाय, तन्वी काहीही बोलू नको. ती म्हणते, काहीही मी बोलतच नाहीये सचिन, जे केलंस तेच, तू तर काही बोलूच नको, बोलायच्या लायकीचा तर तू काही राहिलेलाच नाहीये, असं म्हणत तिने आता सचिनला सुद्धा फटकारलेलं आहे. आणि त्यानंतर हा सगळा प्रकार चालू आहे, कोणीच काही बोलत नाहीये, कारण या प्रियाच्या नादाला कोण लागणार. आधीच झालेल्या या प्रकारामुळे सगळेच जण हादरलेले आहेत. अस्मिताच्या बाबतीत या अशा वेळेला हे व्हायला नको होतं असं राहून राहून सगळ्यांना वाटते आणि प्रत्येक जण गप्प बसला या मूर्ख प्रियाच्या नादी लागण्यापेक्षा. रूममध्ये आल्यावरती सायली आता म्हणते, तुम्ही हे चांगलं नाही केलं, तुम्ही हे लपवलं ना, हे अजिबात चांगलं नाही केलं, तुम्ही हे सगळ्यांना सांगायला पाहिजे होतं. यावरती आता इकडे तो सांगायला लागतो, काय सांगायला पाहिजे होतं मी, तूच सांग काय सांगायला पाहिजे होतं. मला असं वाटलं की अस्मिता ताईला आता इकडे खूपच त्रास होईल म्हणून मी हे सगळं केलेलं आहे असं तो म्हणतो. आणि त्यानंतर तो आता सायलीवरती खूपच प्रेक्षकांनो रागावलेला आहे. बरं, हे सगळं होत असताना तोपर्यंत पूर्णाजीकडे अर्जुन आलाय. पूर्णाजी अर्जुनला सांगते, तू चुकलास अर्जुन, कसं आहे तू हे सत्य लपवायला नको होतंस. मग अर्जुन लाडीगुडी लावायला आलाय, पण सायली मात्र रागवलेलीच.